आज आपल्या KARAD शहरामध्ये मोहरम हा सण मोठ्या उत्साहात सण हा हिंदू मुस्लिम बांधव मिळून या ठिकाणी पार पाडत आहे. मुळामध्ये हा सण आमचे प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचे नातू इमाम हसन व इमाम हुसेन यांच्या यादमध्ये मनवला जाणारा हा एक पारंपरिक सण आहे. या हा सण हा दुःखाचा आहे. यामध्ये त्यांचं बलिदान गेलेलं आहे आणि हक और बातील यामध्ये जी लढाई झाली त्यामध्ये ते हक्काच्या बाजूने ह्या ह्याच्यामध्ये शहीद झालेले आहे आणि त्यांचा कुटुंब यामध्ये शहीद झालेला आहे. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी त्यांची एक याद म्हणून या ठिकाणी हा मोहरम उत्सव पार आणि साजरा केला जातो. आणि मुळामध्ये गेले दीडशे दोनशे वर्ष झाले या ठिकाणी या ताबूतला आमच्या भोई समाजाचा मान आहे आणि तो त्यांनी आजपर्यंत निभवत आणलेला आहे. आणि असंच हे पुढे त्यांनी ना हे घेऊन पुढे चालावं अशी एक त्या अपेक्षा करतो आणि परमेश्वराचरणी प्रार्थना करतो.
परंपरा फार पूर्वीपासून आहे, कमीत कमी एक शंभर दीडशे वर्षापर्यंतची परंपरा आहे. आमचे कुटुंब, आमचे नातेवाईक, आजे पणजे पंजोबा सगळे या परंपरेमध्ये आहेत. आणि हा सण हिंदू हिंदू मुस्लिम एकतेचा सण आहे आणि पारंपरिक पद्धतीने आम्ही आज आजही चालू ठेवणार आहे, पुढे चालू ठेवणार आहे. आमचे कुटुंब हे समाज सगळे आहेत. भोई समाजामध्ये आम्हाला अग्रगण्य स्थान आहे. आम्हाला मान सन्मानाने इथं वागवलं जातं. अशा पद्धतीने श्रीरंग पाटळे.